तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे संजय गांधी निराधार जी योजना आहे तसेच श्रावणबाळ जी योजना आहे त्याच्यामार्फत जे अगोदरचा GR आलेला होता त्या GRमध्ये काहीतरी बदल, नवीन अटी वगैरे टाकून आता नवीन प्रकारचा हा 15 सप्टेंबरपासून नवीन GR सुरू झालेला आहे. तर 15 सप्टेंबरचा हा जर GR आहे त्या GRमध्ये आपण बघूया की आपल्याला यामध्ये काय काय बदल झालेले आहेत किंवा मग जे संजय गांधी निराधार योजना असो किंवा मग श्रावणबाळ योजना असो यातील कोणकोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ जे आहे म्हणजे 1500 रुपयापासून आता 2500 रुपये जे रक्कम होणार आहे तर तो जो लाभ आहे तो कोणाकोणाला मिळणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे हा नक्की शेवटपर्यंत पहा, याविषयी आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना जी आहे ती निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी जे आहेत, पहिले जे अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं किंवा मग अगोदरचे GR होतात त्या ठिकाणी आलेलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना अर्थसहाय्य देण्यात येणार आहेत. तर हे अर्थसहाय्य कशा प्रकारचं आहे हे आपण बघणार आहोत. तर पहिले 1500 रुपये होतं, आता 2500 रुपये इतके करण्याबाबत हा GR आहे. तर आपण बघू शकता पूर्ण माहिती या बघूया व्हिडिओमध्ये. तर 15 सप्टेंबर 2025ला हा GR आलेला आहे. याची जी प्रस्तावना आहे ती बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत, फक्त या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलं आहे की जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत विविध दिव्यांग संघटना तसेच स्वयंसेवी जे संघटना आहेत त्यांच्याकडून शासनाकडे वारंवार मागणी केली जात होती, त्याचा पाठपुरावा करण्यात येत आहे. तर आपण बघू शकता की या दिव्यांग जे लाभार्थी आहेत त्यांच्या अर्थसहाय्यामध्ये वाढ करण्यासाठी जे नेहमी नेहमी विविध दिव्यांग संघटना किंवा मग लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडून मागणी येत होती की यांचा वाढवायला हवे म्हणून. तर त्या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील जे पात्र दिव्यांग लाभार्थी जे आहेत त्यांना रुपये 1500 ते 1500वरून आता 2500 रुपये 2500 इतके करण्याबाबतची जी घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तर त्या ठिकाणी अजून पुढे बघूया की ही जी योजना आहे ती योजना 1500वरून 2500 इतकी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ही 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती, त्यामध्ये जे निर्णय घेण्यात आले त्या निर्णयामध्ये ही जी याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तर त्यानंतर आपण शासन निर्णय बघूया. शासन निर्णय काय आलेला आहे त्याबद्दल. तर शासन निर्णय अशा प्रकारचा आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना मासिक अर्थसहाय्य रुपये 1500वरून दरमहा 2500 रुपये करण्यास याद्वारे शासन मान्यता देत आहे. तर हे अतिशय महत्त्वपूर्ण पॉईंट होता की हे जे लाभार्थी आहेत त्यांना शासनाकडून पूर्णपणे मान्यता देण्यात आलेली आहे की जे 1500 होते त्या 1500वरून 2500 रुपये देण्यात येणार आहेत. तर हे पूर्ण या GRमध्ये या ठिकाणी समाविष्ट केलेलं आहे. तसेच विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना याचे जे सर्वसाधारण किंवा मग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील जे पण करण्यात येईल, बरोबर आहे. त्यानंतर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजनेतील लाभार्थी आहेत त्या दिव्यांग लाभार्थ्यांना हे जे GR आहे त्यांच्यासाठी हा लागू आहे की फक्त दिव्यांग इत्यादी वरच्या जे सांगितलेल्या जे पण योजना आहेत त्या योजनेमधील जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांनाच फक्त याचा लाभ मिळणार आहे. या GRमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे दिव्यांग लाभार्थी. फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना यांना 1500वरून 2500 करण्यात येत आहे. तर विशेष सहाय्य लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण महाडीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जे दिव्यांग लाभार्थी आहेत वर जी योजना आहेत त्या योजनेमधून जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना 1500वरून 2500वर देण्यात आलेलं आहे. प्लस त्यातही आणि त्यांचं जे आधार DBT seeding जो खातं राहते, मोबाईल नंबर लिंक केलेलं राहते, त्यांच्या DBT पोर्टलद्वारे त्यांच्या डायरेक्ट खात्यात ट्रान्सफर होणार आहे. आणि ही जी शासन निर्णय आहे ते लागू झालेलं आहे आणि याचं जी अंमलबजावणी आहे ही कधीपासून होणार आहे, कधीपासून पैसे येणार आहेत, तर सदरची वाढ ही महिना ऑक्टोंबर 2025पासून लागू राहील. तर ऑक्टोंबर 2025पासून जे पण हे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना हे जे अर्थसहाय्य आहे त्यांच्या महा DBT पोर्टलद्वारे किंवा DBT पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या आधार संलग्न खात्यात हे पूर्ण जे 2500 रुपये आहेत हे 2500 रुपये ऑक्टोबर 2025पासून चालू होणार आहेत पुढं. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे मित्रांनो. हा ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. तर आपल्या मित्रांना वगैरे नक्की शेअर करा. अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.